द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखीन सुद्धा. त्याला मी काय करू? परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले, नव्वद हजार एक लाख, तर जरा शहाणपणाची आणखीन तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढ्या द्वेष असणंच कामाचा नाही, गृहमंत्र्यांना एवढा द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी दहा पंधरा आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीचा ऑर्डर काढायचा आहे. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. माझे तडीपारीची ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजा विरोधात चाललाय. रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते. मी चोवीसला ओपन करतो सगळं. काय आहे, इतका द्वेष चांगला नाही. कुठं सभा घेतल्या, बैठका घेतल्या म्हणून. महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी. परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची सब बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या.
कोर्टाने सुरुवातीला ना म्हणजे कोर्टाचा अवमान करणे का?
गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचा आहे, मी कोणावरही अन्याय करू शकतो, मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपवू शकतो. कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची. देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही, शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साफ.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.